मराठी बॉक्स ऑफिसवर रिलीज झालेले काही मूवींची कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिला चित्रपट आहे बघा Juna Furniture. तर Juna Furniture या मूवीची कमाई 14 कोटींच्या पुढे जे आहे ते गेलेली आहे. हा मूवी सुपरहिट जे आहे ते ठरलेला आहे आणि बॉक्स ऑफिसवरतून थिएटर्समधून हा मूवी जे आहे सध्या निघून गेलेला आहे बघा. जुनं फर्निचरनंतर दुसरा मूवी आहे बघा नाच ग घुमा. नाच ग घुमा या मूवीने तर जुनं फर्निचर जवळपास डबलच कमाई केलेला आहे असंच म्हणाल, कारण की जुनं फर्निचरची कमाई एकीकडे जे 14 कोटी रुपये होते तर दुसरीकडे हीच कमाई नाच ग घुमाची जवळपास झालेली आहे बघा 27 कोटींपेक्षाही जास्त. आता नाच ग घुमानंतर आता अशातच रिलीज झालेला चित्रपट Alyad Palyad याची जर कमाई सांगायला गेलं तर एक्झॅक्ट आकडा नाही आहे बघा, परंतु मी एवढं सांगू शकतो की 4-4.5 कोटींच्या घरात या मूवीची कमाई जी आहे ती गेलेली असेल, कारण की शेवटचा आकडा चित्रपटच्या टीमकडून 3 कोटी 69 लाख रुपयांचा जे आहे ते देण्यात आला होता. त्यानंतर स्वरगंधर्व सुधीर फडकेची देखील कमाई जवळपास 2.5 ते 3 कोटींच्या दरम्यान झालेली आहे असा आकडा सनसनीवरती दाखवत आहे. आणि आता जर कमाई सांगायला गेलं Kalki या मूवीची, तर Kalki हा जो पॅन इंडिया मूवी आहे याने 6 दिवसांमध्ये 700 कोटींचा ग्लोबली आकडा जे आहे ते पार केलेला आहे. म्हणजे जगभरात ग्रॉस बॉक्स ऑफिस कलेक्शनमध्ये 700 कोटींचा आकडा 6 दिवसामध्ये Kalki या मूवीने गाठलेला आहे. त्यामुळे Kalki हा मूवी देखील सुपरहिट जे आहे ते ठरलेला आहे. तर यासारखेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.